ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त भागामध्ये दारूच्या नशेत टुल्लू असलेल्या प्रियाने खूप मोठा खुलासा केलेला आहे. दारूच्या नशेतच तिने आता खऱ्या तन्वीचं सत्य समोर आणलंय आणि ते सुद्धा सायली समोर. आणि नक्की काय घडलंय, सगळं कसं घडलंय, महिपतची एक चूक इकडे आता प्रियाला किती भारी पडले आणि बिझनेस इन्फोच्या कार्यक्रमामध्ये, बिझनेस एक्सपोमध्ये आता इकडे खूप जबरदस्त खुलासा झालाय. दारूच्या नशेत प्रियाने एक नाही, दोन नाही तर तीन सत्य सायलीच्या समोर आणलेत. हो, सायलीच्या समोर नक्की काय घडलंय पाहूया. इकडे महिपत खुश असतो, कारण अर्जुन ह्या ह्याला आलेला नाहीये असं त्याला वाटतं आणि त्यामुळे तो प्रतापला मुद्दाम त्रास द्यायला लागतो. प्रताप आणि कल्पना ज्या वेळेला समोर येतात तेव्हा महिपत त्यांना आता अरे या या म्हणजे सुभेदार सर तुमचं स्वागत आहे असं म्हणत असतानाच इकडे अर्जुन येतो आणि तो आपण सुद्धा इकडे आलेलो आहोत, आपली प्रेझेन्स सुद्धा दाखवून देतो. बरं, हे सगळं होत असताना इकडे आता अर्जुन हे सगळं बोलत असताना मग महिपत चिडतो आणि साक्षी पॅनिक होते. साक्षीला पॅनिक अटॅक येतो, कारण या सगळ्यामध्ये आता अर्जुन आलाय म्हणजे परत काहीतरी या सगळ्या केसचा विषय निघणार हे तिला माहिती असतं त्याला, म्हणून ती अगदी पॅनिक होते आणि त्यानंतर महिपत चिडतो. चिडलेला महिपत एक काम या तन्वीला नीट करता येत नाहीये, ही प्रिया काहीच कामाची नाहीये असं म्हणत तो चिडतो आणि प्रिया तिकडे असते, तिच्या हातातनं पाण्याचा ग्लास हिसकावून तिला दारू पाजतो. आणि का का हे सगळं केलंस, मला तर म्हटली होतीस की माझा प्लॅन यशस्वी आहे, माझा प्लॅन यशस्वी ठरणार आहे आणि मग मग हे काय घडलं असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे तो प्रियाला दारू पाजतो. पी पी, तुला जेवढी दारू प्यायची तेवढी पी, मी या सगळ्यामध्ये या वेळेला तरी तुला सोडणारच नाहीये. तू जे काही केलंस ना त्यामुळे आता एकशे तेरा टक्के तुझंच भांडं मी फोडतो आणि तुलाच या सगळ्यामध्ये आता वाटेला लावतो बघ. आता प्रिया गडबडते, दारूचा ग्लास अख्खा पोटात गेलेला असतो, ती चिडलेली असते, दारूवर ती दारू, दारूवर ती दारू प्रिया पिते आणि ती प्रिया ज्या वेळेला टुल्लू असते त्याच वेळेला इकडे आता अर्जुन आणि सायली हे दोघं जण आलेले असतात ते म्हणजे आता महिपतच्या घरी. प्रियाचं ॲक्च्युली प्रिया प्रियाने लक्ष ठेवण्याचं काम असतं की प्रियाने यांच्यावरती लक्ष ठेवून यांना आता थांबवणं किंवा हे पण महिपतच्याच एका चुकीमुळे प्रिया टुल्लू असते आणि हे दोघं जणांच्या ते पथ्यावरती पडतं. दोघांच्या पथ्यावरती पडल्यावरती हे दोघं जण आता इकडे महिपतच्या घरी येतात. आतमध्ये आल्यावरती महिपतच्या इथे आता ते दोघं जण एंटर करतात आणि त्याच वेळेला सायलीला ते लॉकेटचा तुकडा सापडतो. ज्या वेळेला सायलीला लॉकेटचा तुकडा सापडतो आणि त्याच वेळेला मग मात्र आता इकडे सायली सांगायला लागते, अर्जुन सर लॉकेटचा तुकडा तर आता मॅच झालेला आहे, पण या सगळ्यामध्ये लॉकेटचा तुकडा जरी मॅच झाला असला तरी सुद्धा आपल्याला पुढची कारवाई करायला पाहिजे. म्हणजे आता हा लॉकेटचा तुकडा इथेच होता किंवा काय या संदर्भातली माहिती घ्यायला पाहिजे. पण जास्त वेळ इकडे थांबून चालणार नाही, ताबडतोब आपल्याला त्या एक्सपोच्या कार्यक्रमाला जायला पाहिजे, कारण एक्सपोच्या कार्यक्रमामध्ये जर का आपण गेलो नाही तर तिकडे खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आपल्या प्रेझेन्स नाही होत आपण हे तिकडे समजू शकतं, महिपतला संशय येऊ शकतो, त्यामुळे आधी हा तुकडा घेऊन आपण इकडून निघूया असं म्हटल्यावर ती मग आता इकडे त्यावेळेला अर्जुन म्हणतो ठीक आहे, ताबडतोब आपण इथून बाहेर पडू. मग ते दोघं जण ताबडतोब तिकडून बाहेर पडतात. ज्या वेळेला दोघं जण बाहेर पडायला लागतात त्याच वेळेला इकडे प्रियाने दारू चांगलीच प्यायलेली असते, म्हणजे प्रियाला चांगलीच नशा चढलेली असते. महिपत याला मी सांगितलं, मी ह्याला सांगितलं की हे दोघं जण बिझनेस एक्सपोला येत आहेत, तर याने मला सांगितलं की तू त्यांना अडव. मग त्याच्या म्हणण्याप्रमाणे मी करायला गेले, काय काय नाही केलं मी, काय काय नाही केलं आणि ते या सगळ्यामध्ये माती करून टाकला या महिपत शिकरेनी. या महिपत शिकरेनी ही केलेली माती याला खूप भारी पडणार आहे. माझ्यावरती उलटतोय, मला दारू पाजतोय, मला दारू पाजून आता तो हे बोलण्याचा प्रयत्न करतोय की मी मी दारू प्यायले म्हणून हे झालं, ह्याला मी सोडणार नाही असं म्हणत मग मात्र चिडलेली आता इकडे प्रिया दारूवरती दारू, दारूवरती दारू पिते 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 आणि त्या महिपत शिकरेला चांगलाच धडा मला आता शिकवायला पाहिजे असा ती विचार करत असते. बरं आता हे सगळं होत असताना मग आता महिपत विचार करतो ह्या हिला तर मी सोडणार नाही. महिपत पण खूप चिडतो, माझ्या लेकीला या सगळ्यामध्ये हिने आता अशा पद्धतीने त्रास दिलाय ना, मी हिला सोडणार नाहीये असं म्हणत मग आता इकडे लगेचच चिडलेला महिपत हा खूपच चिडतो आणि तो प्रियाला पी, तुला आता काय मी सोडत नाही. हे सगळं चालू असताना इकडे प्र कल्पना शोधत असते की प्रिया कुठे, आणि त्याच वेळेला प्रिया आणि महिपत हे दोघं जण एकत्रितपणे दोघांना दिसतात. आणि त्यावेळेला मग आता विचार करायला लागतो लगेचच इकडे आता प्रताप की नक्की काय घडलंय, अर्जुन सायली कुठे गेले आणि ही काय इकडे दारू पीत बसले. आणि आता तेच दृश्य सगळं प्र कल्पना पण पाहते, कल्पनाला पण जबरदस्त धक्का बसतो आणि या सगळ्यामध्ये आता हे चाललंय तरी काय, महिपत आणि प्रिया म्हणजे महिपत प्रियाला दारू पाजतोय आणि इतकंच नाही तर प्रिया मारे दारूवरती दारूचे ग्लास रिचवत आहे. आता इकडे या सगळ्यामध्ये ज्या वेळेला पार्टी चालू आहे त्यावेळेला सुभेदारांची सून ही दारू पीत बसले आणि सुभेदारांची सून दारू पीत बसून आता इकडे तिने इतका मोठा तमाशा केलाय, ही गोष्ट खूपच आता भयंकर असते. मग आता प्रतापला समजतच नसतं की काय करू, म्हणजे हिला थांबवू तरी कसं, काहीच कळत नसताना मग मात्र आता प्रताप इकडे कल्पनाला म्हणतो, कल्पना अगं काय चाललंय हे सगळं, कल्पना अगं बघ ना, म्हणजे या सगळ्या गोष्टीमध्ये आता जर का चार लोकांनी हे पाहिलं तर आपलं काही खरं नाही आहे हां, म्हणजे जर का चार लोकांच्या मध्ये वाभाडे निघाले तर आता खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. कल्पना म्हणते काय करूया, मला तर कळतच नाहीये की तन्वी इतकी बेदरकारपणे कशी वागू शकते, त्या महिपत शिकरेच्या मांडीला मांडी लावून दारू पिते. नाही नाही, चार लोकात जर का फोटो व्हायरल झाला किंवा चार लोकांनी जर का फोटो पाहिला तर आपलं काही खरं नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच कल्पना तिला बोलायला जाते. पण त्याच वेळेला सायली येते, सायली आणि अर्जुन सुद्धा हे सगळं पाहतात आणि ज्या वेळेला सायली अर्जुन हे सगळं पाहतात आणि त्याच वेळेला आता इकडे त्यांना सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. त्या वेळेला धक्का बसतो त्यावेळेला दोघं जण तिकडे येतात आणि सायली आता प्रताप आणि कल्पनाला सांगायला लागते, तुम्ही दोघं जण थांबा, मी या सगळ्यामध्ये आता हँडल करते तिला, चार लोकात तमाशा सुद्धा आता नको. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे लगेचच सायली प्रियाचा हात धरते. सायली प्रियाचा हात धरल्यावरती मग आता सायलीने तिचा हात धरत, काय वेड लागलंय का तुला, काय चाललंय अगं, चार लोकांमध्ये सुभेदारांची अब्रू का अशी काढतीयस? यावरती अर्जुन पण तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि त्यावेळेला प्रिया म्हणते, मी मी आता अजिबात थांबणार नाहीये, मी दारू पिणार, मी दारू पिणार, मी दारू पिणार म्हणत ती दारू प्यायला लागते. आणि आता इकडे सायली तिला थांबवायचा प्रयत्न करते. सायली सांगते, हे बघ थांब तू, चार लोक बघतायत, इकडे आपल्याला काहीतरी अब्रू आहे, आपली काहीतरी इभ्रत आहे. अगं सुभेदारांची सून म्हणून तू इकडे आलेली आहेस, मग या सगळ्यामध्ये सुभेदारांच्या सुनेने घरची अब्रू घालवली तर कसं चालेल? असं म्हटल्यावरती मग आता इकडे ती सांगायला लागते, अब्रू कसली अब्रू, मला काही अब्रू बिब्रू माहिती नाहीये आणि मी कुठे आहे सुभेदारांची सून. यावरती आता इकडे सायली चिडते आणि सायली तिला सांगायला लागते, वेड लागलंय का तुला, तू जे काही करतेस ना अगं त्याच्यामुळे खूप खूप मोठ्या त्या गोष्टींचा त्रास होतोय आणि त्यामुळे रविराज काका आणि यांची सुद्धा इमेज डाऊन होतीये, कळतंय तुला, तुझं हे वागणं बरं नाहीये. प्रिया म्हणते, कुणाची इमेज डाऊन होते, रविराजांची, त्यांची काय इमेज डाऊन होईल? यावरती सायली सांगायला लागते, तुला वेड लागले का अगं, या सगळ्यामध्ये आता तू रविराज काकांची मुलगी आहेस आणि तेवढं तरी भान ठेव. त्यावरती प्रिया म्हणते, मी मी नाही रविराज काकांची मुलगी, मी नाही, मला दारू पिऊ दे, तुला जर का या सगळ्यामध्ये त्यांची मुलगी आहेस ना तर तू तूच कर, तूच कर सगळं हे सगळं. असं म्हटल्यावरती आता इकडे सायली म्हणते, काय वेड्यासारखं बडबडतेस, रविराज काकांच्या मुलीने हे सगळं करणं म्हणजे आता किल्लेदारांच्या मुलीने या सगळ्यामध्ये जर का या गोष्टी केल्या तर कितीवरती जाईल, कळतंय का हे सगळं? म्हणजे आता तुला कळत नाहीये की या सगळ्यामध्ये तू किती चुकीचं वागतेस. प्रिया म्हणते, मी काही चुकीचं वागलं नाही, हे तुझ्यामुळे घडलंय, तुझ्यामुळे महिपत शिकरेंनी मला दारू दिले, मी महिपत शिकरेंनी दारू दिले. आता मात्र सायली म्हणते, माझ्यामुळे माझ्यामुळे महिपत शिकरे तुला का दारू देतोय? यावरती प्रिया आता सांगायला लागते, हो तुझ्यामुळेच, तू बिझनेस एक्सपोला आलीसच का, तू इकडे आलीसच का, तुझ्यामुळेच हे सगळं घडलंय, तुझ्यामुळे हे सगळं घडलंय. असं म्हणत ती आता इकडे सायलीवरती आरोप करायला लागते. सायलीला कळत नाही, अर्जुनला कळत नाही नक्की चाललंय. त्यावरती प्रताप तिकडे येतो, काय झाले सायली? यावर सायली म्हणते, काहीच नाही, हिने दारू का प्यायले आणि महिपतने हिला दारू प्यायले पाजायला सांगितले किंवा पाजले असंही म्हणतीये, मला तर काही कळतच नाहीये की हिचं काय चाललंय ते. त्यावरती मग आता प्रतापच्या डोक्यामध्ये येतं, नाही नाही काहीतरी गडबड आहे या सगळ्यामध्ये. आता ही महिपतच्या सोबत आपण हिला पाहिलंय आणि महिपतच्या सोबत पाहिलेलं असताना ही सगळी जी काही कारस्थानं चाललेत त्याचं करायचं तरी काय, मला तर खरंच काही कळतच नाहीये. असं म्हणत इकडे आता चिडलेला प्रताप विचार करायला लागतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि त्यामुळे त्यामुळे तो तिच्या जवळ येतो आणि कल्पनाला म्हणतो, कल्पना काय चाललंय हे? हा तमाशा चार लोकांच्या मध्ये बघायला कसा वाटतोय? असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, मला खरंच कळत नाहीये. यावरती मग कल्पना तिला गप्प करण्याचा प्रयत्न करते, तन्वी तन्वी काय चाललंय हे सगळं? यावरती प्रिया सांगते, तू तर काही बोलूच नकोस, तुला तर काय स्वतःचं मतच नाहीये, कोण काय म्हणेल की तसं वागतेस. पहिल्यांदा काय सायली चांगली, आता तुला लगेच सायली वाईट झाली, मी चांगली, आणि आता तुला स्वतःचं काही वागणंच नाहीये ना. असं म्हटल्यावर ती प्रताप म्हणतो, तन्वी काय चाललंय, तू काय बोलतेस हे सगळं, कुणासमोर बोलतेस? आणि तोपर्यंत सगळा मीडिया आजूबाजूला कुजबूज करत असतो. मग सायली प्रियाला एका बाजूला घेऊन आणि तिला एका बाजूला बसवते. एका बाजूला बसवून ती सांगते, हे बघ पाणी पी, पाणी पी, लिंबू पाणी पी, त्याच्यामुळे जरा तरी तुझी आता शुद्ध उतर. काय मांड मांडलेस वेड्यासारखं, अगं चार लोक बघतायत, तुझा फोटो जर का मीडियामध्ये गेला तर किती वाईट होईल. यावरती ती ग्लास हिसकावून घेत असताना प्रिया तिच्या हातामधून पुन्हा ग्लास हिसकावून घेते आणि सांगते, मला तुझ्या ना तुझ्या उपदेशाची अजिबात गरज नाहीये, तुझं तोंड पूर्णपणे तू बंद ठेव, मला तुझं उपदेश नकोय आणि तुझं काहीही नकोय. जर का तुला काही माहीत नाहीये तर या सगळ्यामध्ये तुझं तोंड बंद ठेव आणि तुझं तोंड बंद ठेवून तू आता काहीच बोलायची गरज नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सायली सांगायला लागते, हे बघ घरी जाऊया आपण. यावरती प्रिया म्हणते, मी नाही घरी येणार, महिपत शिकरेने मला इकडे बोलवलंय, त्यामुळे मी कुठेही येणार नाही, मी दारूच पिणार, मी दारूच पिणार. अख्खीकडे तमाशा चालू असतो आणि सायलीचं एकच चालू असतं की चार चौघात हे बोलू नये कुणी किंवा चार चौघात की जे फोटो जाऊ नये. मग त्यानंतर सायली तिला हाताला धरते आणि स्वतः तिला घेऊन निघालेली असते. मग निघता निघता इकडे आता अर्जुनने फोन करून अश्विनला बोलवून घेतलेलं असतं, अश्विन लवकर ये, कारण न प्रिय पूर्णपणे तन्वी बेकाबू झाली. मग अश्विन येतो आणि हे काय चाललंय? यावरती सायली म्हणते, महिपतच्या मांडीला मांडी लावून हिने आता दारू ढोसलेली आहे आणि दारू पिऊन ही या सगळ्यामध्ये टुल्लू झाले, आपल्या घराची अब्रू आणि हे सगळं तिने आता धुळीला मिळवले. यावरती मग आता इकडे प्रिया म्हणते, कसली अब्रू, काय अब्रू, काही नाही रे अश्विन, मुळातच मी रविराज किल्लेदार यांची मुलगी नाहीच आहे, यांची जर का मी मुलगीच नाही तर या सगळ्यामध्ये कसली आले अब्रू, आणि तुला पण मी असंच फसवलंय, तुला सुद्धा काय या महिपतच्याच सांगण्यावरून मी फसवलंय ना. महिपतने मला सांगितलं की या घरात तुझं स्थान आढळ झालं पाहिजे आणि म्हणूनच मी या घरामध्ये माझं स्थान आढळ केलेलं आहे आणि माझं स्थान आढळ करत मी या घरामध्ये आता आलेली आहे, त्यामुळे त्यामुळे तू सुद्धा मूर्खच आहेस, तुला सुद्धा काही अक्कल नाहीये. असं म्हणत ती काय बोलते काय बोलत नाहीये तिला काहीच कळत नसतं. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो की वहिनी हिचं काय चाललंय. यावरती सायली म्हणते, मगापासून हेच बोलते की मी रविराज किल्लेदार यांची मुलगी नाहीये, तू मुलगी आहेस, तू मुलगी आहेस. आणि त्याचबरोबर ती आता तुम्हाला हे सांगते की महिपतच्या सांगण्यावरून मी लग्न केलंय, म्हणजे हिचं मला तर काही खरंच वाटत नाहीये. आता इकडे अश्विन चांगला चिडतो, तिला हाताला धरतो आणि फरफट आत्ताच्या आत्ता इथून चल, नाहीतर काही खरं नाही असं तिला म्हणायला लागतो. अश्विन तिला ज्या वेळेला फरफटत तिकडून आता नेत असतो आणि त्याच वेळेला मग आता सायली म्हणते, भाऊजी काहीतरी गडबड आहे, अश्विन भाऊजी या सगळ्यामध्ये आपल्याला खूप काहीतरी आता हे सत्य समजतंय. हे सत्य काय आहे हे नक्की कळत नाहीये, पण काहीतरी गडबड आहे हे मात्र नक्की. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अश्विन म्हणतो, वहिनी जे काही सत्य आहे ते आपण आता नंतर बघू, हिला बाहेर काढ, चार लोक बघतायत आणि चार लोकांच्या समोर तमाशा. म्हणून आता अश्विन तिला हाताला धरतो आणि घराबाहेर नेण्याचा किंवा त्या पार्टी बाहेर नेण्याचा प्रयत्न करताना ती पुन्हा एकदा ग्लास भरते आणि हा ग्लास संपल्याशिवाय मी कुठेही येणार नाही असं ठणकावून सांगते. आणि त्यावेळेला अश्विन म्हणतो, काय वेड लागलंय का तुला, काय चाललंय हे सगळं, म्हणजे मला तर काही कळतच नाहीये कोणत्या लेवलवरती गोष्टी चालल्यात. यावरती प्रिया म्हणते, माझी कसली आले लेवल, मी थोडी ना तुमची तन्वी आहे, तुमच्या तन्वीकडून तुम्ही आता या लेवलची अपेक्षा करा. असं म्हणत प्रियाने एकावरती एक दोन तर सत्यांचा खुलासा केलाय. सगळ्यात पहिलं की ती तन्वी नाहीये आणि दुसरं म्हणजे अश्विनसोबत लग्न तिने फक्त आणि फक्त महिपतच्या सांगण्यावरून केलंय. त्यानंतर ती महिपतच्या बाजूला येते, अण्णा अण्णा तुम्ही काय केलं, मी तुमचं इतकं मोठं काम केलं तरी तुम्ही मला या पार्टीमध्ये दारू पाजली, अण्णा हे काय चाललंय असं म्हणत तिने आता इकडे महिपतच्या बाजूला येऊन बसते. इकडे प्रताप, कल्पना कुणालाच कळत नसतं की नक्की काय चाललंय आणि या गोष्टी कशा घडतायत ते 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 दोघंही जण हतबल होऊन बघत असतात की आता हे सगळं ही काय बोलते किंवा हिच्यासमोर आता काय आपण बोलायचं. आणि त्यानंतर मग आता तिला घेऊन घरी आणलं जातं. घरी आणल्यावरती आता खऱ्या अर्थाने प्रियाचा तमाशा सुरू होणार असतो. म्हणजे प्रियाने जे पार्टीत बोलले त्या सगळ्याचं तिला आता उत्तर द्यावं लागणार असतं. आता या सगळ्याचं उत्तर प्रिया कसं देणार किंवा पार्टीमध्ये जो काही बोलले ते खोटं होतं असं ती कसं सांगणार हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.